अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. अंबाबाईचा उदय उदय. आज महाअष्टमी आहे. ज्यांच्या घरी घट आहेत त्यांनी ते कधी हलवावेत? कुणी कुणी कुळाचार म्हणून अष्टमीचा उपवास करतात, नवमीला सोडतात. ज्यांच्या घरी जशी परंपरा आहे त्याप्रमाणेच त्यांनी आज उपवास करून कोण नवमीला हलवतात, नवमीला पुरणाचा वरणाचा नैवेद्य दाखवतात, पुरणाचे दिवे दाखवतात, देवीला त्यांनी ओवाळतात. आणि ज्यांच्या घरी दसऱ्याला करायची परंपरा आहे त्यांनी त्याप्रमाणेच करावे. घटे हलवताना उत्तर दिशेला हलवावेत. उत्तर दिशेला हलवून आपल्या देवीचा जो टाक असेल काय त्याच्यावरती अष्टमीच्या दिवशी नक्कीच कुंकुमार्चनची सेवा करा, अकरा लवंगांची सेवा करा आणि उत्तर दिशेला उपवास सोडल्यावर नैवेद्य दाखवून उत्तर दिशेला घट हलवावेत. दसऱ्याच्या दिवशी विसर्जन करावेत.